अवघड अवघड खतरनाक. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. आज आपण जाणार आहे असा पूल जो निसर्गाने तयार केलेला आहे आणि त्याच पुलाच्या ठिकाणी एक महादेवाचं एक सुंदर असं प्राचीन मंदिर पण आहे आणि ते पण आपण एक्सप्लोअर करणार आहे. आणि मित्रांनो, हे ठिकाण जुन्नरपासून थोडंसं पुढेच गोदरे या गावामध्ये आहे. गोदरे गावामध्ये पुढे आल्यावर उतळवाडी आपल्याला दिसते. त्या उतळवाडीत आपण गाडी पार्किंग केलेली आहे आणि गाडी पार्किंग केल्यानंतर आपण आता उतळेवाडीमधून आपण सरळ हाटकेश्वर या ठिकाणी चाललेलो आहे. बापरे, इथं बैल पण आहे. बोलता बोलता आत्ता मारला असतं बैलांनी. आणि आपण आता ह्या मार्गाने वरती जाणार आहे. आता वरती गेल्यावर तुम्हाला संपूर्ण व्ह्यूद्वारे मी सांगणार आहे की मी कुठे थांबलो आणि कुठे गाडी पार्किंग केली. तर आता आपण चाललो आहे वरती. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एक नंबर बनलेला आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आणि आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पहिल्यांदा करा, पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मी ज्या गावामध्ये आलोय त्या गोदरे गावामध्ये महाराजांचा सर्वात मोठा म्हणजे जगात सर्वात मोठा पुतळा हा इथं गोदरे गावात बनतोय. तो तर मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. आपण खाली उतरता वेळेस मी तुम्हाला ते ठिकाण कोणतं आहे आणि त्या जागेवरची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. nikfancy हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलही तुम्ही कमेंट करायला विसरू नका. तर उतळवाडीतून थोडंसं वरती आल्यावर मी तुम्हाला हा मागचा व्ह्यू दाखवतो. हे जे घर आहे त्या घरापाशी आपली गाडी पार्किंग केलेली आहे आणि खाली जे दिसतंय ते गोदरे गाव आहे. गोदरे गावातून थोडंसं आपण परत रिवर्स गेलं तर त्या ठिकाणी मित्रांनो महाराजांचा जगातील सर्वात मोठा पुतळा त्या ठिकाणी बनतोय आणि तिथलं काम चालू आहे. आणि आपल्याला अजून एक रस्ता होता महाराजांच्याच जिथं पुतळा होतोय त्या पुतळ्यापासून आपल्याला सरळ इकडे पण येता येत होतं, पण आपण उताळेवाडीत गाडी लावून आपण ह्या मार्गे चाललेलो आहे वरती.
तर मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे जी दुर्गोत्सवाबद्दल आहे. जुन्नर तालुक्यात जेवढे जे 7 मुख्य किल्ले आहेत ते आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि त्याची संपूर्ण माहिती या किल्ल्यांवर सांगितली जाते. व्हिडिओत बोलता बोलता रस्ता वरती चढलो, रस्ता इकडनं आहे. आत्ता आपण निम्मा डोंगर पार केलेला आहे. आणि मित्रांनो, मी इथं खाली आलो तर मला रस्ता थोडासा दिसला नाही, कारण की इथं वरती चढ आहे, पूर्ण चढ आहे. ह्या मार्गाने येताना सावधगिरीने या, म्हणजे तुम्हाला ट्रेकिंगचा जर अनुभव नसेल तर तुम्ही या मार्गाने अजिबात येऊ नका. तुम्ही त्याच मार्गाने जावा जो गोदरे साईडनी सरळ वरती येण्यासाठी आहे. हे पहा मित्रांनो, माझ्यासमोर माकडांची टोळी पण आहे, तुम्हाला दिसत असतील तर पाहू शकता. यांनी फक्त आपल्याला काही केलं नाही पाहिजे. आत्ता इथं शेंगां टाईप पण काहीतरी दिसतंय मला. शेवग्याच्या शेंगा जशा झाडाला लटकलेल्या आहेत त्याप्रमाणे ते पण झाड तसंच आहे, फक्त त्या शेवग्याच्या शेंगा नाही आहेत. थोडासा दम पण लागलेला आहे. आपण वरती गेल्यावर विश्रांती करणार आहे, थोड्या वेळ बसणार आहे. या हाटकेश्वरला मी पहिल्यांदा येतोय. खाली गाडी लावली, त्यांना विचारलं की रस्ता इथून वरती जाण्यासाठी कोणता आहे, कसा आहे. त्या काकूंनी अतिशय उत्तम सांगितलं. जर तुम्ही आले असाल तर तुम्हालाही हा रस्ता म्हणजे ते सांगतील. आणि मित्रांनो, हे बघा, जे रानात शेळ्या वगैरे घेऊन येतात त्या शेळ्यांचं हे गळ्यात जे घंटी टांगतात ते घंटीचं मला भेटलेलं आहे. सहज खाली नजर गेली. आता आपण वरतीच पोहोचलोय जस्ट. सुख म्हणजे काय असतं हे पहा. आता मित्रांनो, आपण इकडे पण जाऊ शकतो, पण थोडंसं आपण मोकळ्या मैदानात पण जाणार आहे, कारण की तिकडल्या साईडने आलमे ते पण तुम्हाला दाखवायचं आहे आणि इकडल्या साईडने गोदरे. मग आपण आलम्याच्या साईडने पण येऊ शकतो. तिकडून अवघ्या जितका वेळ आपल्याला इकडून लागला तितकाच वेळ इकडून पण लागणार आहे आपल्याला. म्हणून मी ही साईड चूज केली, कारण की जुन्नर साईडने थोडंसं मला इकडनं सोपं वाटलं म्हणून. पण खरं तर सोपं हे आलमे साईडने आहे, पण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, त्यासाठी मी ह्या साईडने आलो. तर ती गोष्ट कोणती हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आणि मित्रांनो, माझ्या मागं तुम्हाला एक दिसत असेल जे अंगठ्यावानी आहे, ते त्या ठिकाणी एक उत्तम असा ट्रेकिंगचा पॉईंट आहे. जर तुम्ही कधी आलास, तुम्हाला ट्रेकिंग करूशी वाटली तर त्या ठिकाणी ट्रेकिंग करण्यासाठी खूप असा सुंदर व्ह्यू आणि मध्ये असं फक्त एक खाच आहे, त्या खाचेवर उभे राहून एक नंबर तिथून व्ह्यू दिसतो. आपल्याला दुसऱ्या साईडला जायचं आहे, मग त्या साईडला महादेवाचं मंदिर आणि नैसर्गिक ब्रिज आहे.
सकाळी जेव्हा आलो तेव्हा सगळं ढगाळ वातावरण होतं. आता मात्र ऊन लागायला सुरुवात झाली आहे आणि आत्ता वाजले आहेत 12. तर उन्हामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. आपण त्या ठिकाणी वरती बसू जरा वेळ. केवढा मोठा दगड आहे पहा माझ्या मागं. हे बघा, माझ्या इकडे पुढं पण दोन दगड आपल्याला दिसतात ते. त्याच्या मधोमध एक चीर पण गेलेली आहे. दगडावरती जाता येतंय, आपण जाऊया आणि वरती थोडासा एक सुंदर असा व्ह्यूचा आनंद घेऊया आणि बॉटलमध्ये जे पाणी आणलंय ते पण थोडंसं पाणी पिऊ. या ठिकाणी जे दिसतंय ते गोदरे आहे आणि ह्या ठिकाणी दिसतंय ते आलमे आहे. तर ह्या मार्गे पण आपल्याला येता येतं आणि या मार्गे पण. पण आता मग तुम्हाला कोणत्या मार्गे यायचंय हे तुमच्या याच्यावर आहे, कारण की मी ह्याच मार्गे पहिल्यांदा आलोय, त्यासाठी मी या मार्गे हा मार्ग सोपा किंवा तो मार्ग सोपा असं सांगू पण शकत नाही. पण ह्या मार्गाने पण मला जास्त काही अवघड तर नाही गेलं. चढण पार केलं का आपल्याला हाटकेश्वरचा डोंगर दिसतो. तर हाटकेश्वरचा डोंगर हे पहा माझ्या मागच आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला नैसर्गिक पूल पाहायला भेटणार आहे. तो डोंगराच्या आड लपलेला आहे, त्यासाठी आपण इथून असं या ठिकाणावर आपण वरती जाणार आहे आणि उजव्या बाजूला आपण जाणार आहे. समोर पहा कशी उंच अशी भिंत दिसते आपल्याला आणि त्या भिंतीवर आपल्याला जायचंय. थोडंसं वरती आल्यावर मित्रांनो मला एक प्रकारची जी सह्याद्रीत 7 वर्षातून एकदा येणारी ती फुलं भेटलेली आहे, पण ती सुकलेल्या अवस्थेत आहे. आता ती सुकल्यानंतर ही 7 वर्षातून परत एकदा या ठिकाणी उमलतील. जी फुलं आपल्याला पावसाळ्यात एकदम सुंदर असं दृश्य दाखवतात तीच फुलं आत्ता आपल्याला सुकलेल्या अवस्थेत दिसतात. ते जवळजवळ या परिसरात सर्वच ठिकाणी ही फुलं आलेली आहे.
आता नक्की ह्या वाटेने वरती जायचं आहे. इकडून एक छोटीशी वाट दिसतीये, ती मागच्या साईडने कदाचित वरती जाण्यासाठी असावा. ही वाट तर चुकून पण नसावा, कारण की दिसतानीच खतरनाक दिसतीये. आणि त्या वाटेने वरती जायचं म्हटलं तर आपण ह्या वाटेने पुढे जाऊन थोडंसं पाहू इकडे वरती जाण्यासाठी कुठं वाट आहे का नाही. ह्या साईडने आपल्याला वाट भेटलेली आहे, ह्या वाटेने आपण वरती जाणार आहे. हा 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 हा, थंडगार हवा. टोपी तर काय आणली नाही, सकाळी ढगाळ वातावरण असल्यामुळे म्हणलं टोपीची काय आवश्यकता आपल्याला पडणार नाही. आणि सेम नारायणगडावानीच आपलं झालेलं आहे. तिथे आपण जशी टोपी नव्हती आणलेली तशीच या ठिकाणी पण नाही आणली. मात्र पुढच्या वेळेस कसंही वातावरण असलं तरी आपण टोपी सोबत ठेवणार आहे. जवळपास आपण वरती आलेलोच आहे आणि हा आहे खालचा व्ह्यू. आपण ह्या मार्गे वरती चढून तिथून सरळ वरती आलेलो आहे आपण. आणि आता आपण जाणार आहे उजव्या साईडला. डाव्या साईडला तुम्हाला तर माहिती आहे ट्रेकिंगचा पॉईंट आहे, मी परत परत सांगतोय. ज्या कोणाला ट्रेकिंगसाठी जायचं असेल ते डाव्या साईडला जाऊ शकतात आणि तो आज आपला पॉईंट कवर होणार नाही, त्यासाठी आपण राईट साईडलाच जाऊन आपण आपला ट्रेक तिथं पूर्ण करणार आहे. आपण पोचलो आहे त्या खिंडीपाशी, जी खिंड आपल्याला वरती येण्यासाठी आपल्याला मार्ग वाटला होता त्या खिंडीपाशी, आणि ही ती खिंड आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजेच रतनगड, जीवधन झालं, त्या त्या ठिकाणी खिंडीतूनच मार्ग वरती येण्यासाठी आहे. तर आपल्यालाही खाली असताना वाटलं होतं की हा मार्ग असू शकतो, पण त्याच्याच उजव्या साईडनी नाही, सॉरी डाव्या साईडनी वरती येण्यासाठी चढण्यासाठी मार्ग आहे. तर त्या मार्गाने तुम्ही येऊ शकता. आणि इथं खाली आल्यावर आपल्याला इथं महादेवाची छोटीशी पिंड दिसतीये. इथूनच पाण्याचा झरा वाहत असेल, त्यासाठी इथं पिंड वगैरे आपल्याला महादेवाची दिसतीये. तिथून पुढे आल्यावर आपल्याला अशी एक वाट लागते जी की झाडीतून जाण्यासाठी आहे. आणि यावर झाडींमध्ये आपल्याला काटे पण दिसतात ते, जे थोडेसे त्रासदायक आपल्याला बनू शकतात. सारखी ये जा असल्यामुळे टोकावरचे काटे ते जवळजवळ कट होऊन गेलेले आहेत, त्यासाठी जास्त काही आपल्याला टोचायचं वगैरे काही जास्त प्रॉब्लेम होणार नाही. आणि जवळजवळ वरती यायला मला 1.5 तास लागला, कारण की थोडेफार व्हिडिओ आणि थोडासा आराम करून मी 1.5 तासात इथपर्यंत आलोय. आणि आता आपल्याला पाऊल वाट लागलेली आहे जी की सरळ हाटकेश्वर मंदिरापाशी आणि आपल्याला नैसर्गिक पुलापाशी आपल्याला नेणार आहे. आणि या वाटेवर पण मला मी एकटाच दिसतोय, दुसरे ट्रेकर्स वगैरे कोण दिसत नाहीये. तेथून पुढे आल्यावर आपल्याला डोंगराच्या पलीकडे जायला अजून एक वाट भेटतीये. छोटीशी खिंड आहे, त्या खिंडीमधून आपल्याला या डाव्या साईडला अजून एक जाण्यासाठी वाट आपल्याला दिसतीये. त्या वाटेने आपण पुढे चाललो आहोत. आणि डाव्या साईडने पुढे आल्यावर आपल्याला एक मोठं असं धरण पाहायला भेटतं आणि खूपच सुंदर असं धरण दिसतंय मित्रांनो. खाली संपूर्ण जे निळं निळं दिसतंय ते संपूर्ण पाणी आहे आणि या धरणाचा साठा पण खूप मोठा आहे. पुढे आल्यावर थोडंसं आपल्याला पत्रा टाईप एक शेड उभारलेलं दिसतंय आपल्याला, कदाचित तेच मंदिर पण असावा. आणि आपण आत्ता हाटकेश्वर मंदिरापाशी वाटतं पोहोचलेलो आहे. समोर जे पत्र्याचं शेड दिसतंय आणि झेंडा पण दिसतोय मला. आणि फायनली आपण 2 तासाचा ट्रेक करून आपण हाटकेश्वर मंदिरापाशी पोहोचलो आहे. आणि हे ते मंदिर आहे, अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. पावसाळ्यात जर या ठिकाणी जर आलंच तर पूर्ण आपल्याला इथं ग्रीनरी पाहायला भेटते. आता तर या ठिकाणी जास्त पर्यटक पण नाहीये, जास्त करून पर्यटक हे पावसाळ्याच्या वेळेसच येतात. आणि आता आपण जाणार आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
पिंडीसाठी आपल्या आपण पाणी भरून ठेवलेलं आहे. तर ही कवर राहील आपल्याला पण माहीत नाहीये. तर आपण आता थोड्याच वेळात विश्रांती करून आपण निघणार आहे. आता आपण मंदिरापासून निघून हाटकेश्वरच्या नैसर्गिक ब्रिजकडे जाणार होतो. तेवढ्यात हाटकेश्वरच्या मंदिराच्या मागच्या साईडलाच एक गुफा आहे. त्या गुफेला आपण आधी एक्सप्लोअर करणार आहे, मग त्यानंतर आपण नैसर्गिक ब्रिजकडे जाणार आहे. तर मंदिराच्या मागच्या साईडलाच त्या गुफेकडे जाण्याचा रस्ता आहे. तर त्या गुफेकडे आपण चाललो आहे. जसजशी पाऊलवाट आपल्याला दिसते त्या पाऊलवाटेने आपण पुढे चाललेलो आहे. आणि आता आपण गुफेपाशी पोहोचलोय. तर आतमध्ये आपण जाणार तर आहे, पण थोडंसं रिस्क पण आहे मित्रांनो. या गुफेमध्ये जायला थोडीशी रिस्क आहे, कारण की ही जरा जास्त मोठी गुफा आहे आणि यात प्राणी पण असू शकतात. तर त्यासाठी आपण थोडंसं एक दोन दगड टाकून पाहणार आहे का आपल्या सेफ्टीसाठी, कारण की आपण एकटे आलोत. गुफेच्या सुरुवातीच आपल्याला महादेवाची पिंड दिसेल आणि थोडीशी भीती वाटते मित्रांनो, कारण की एकटाच आहे. आत्ता आपण थोडंसं पुढे चाललोय आणि या गुफेमध्ये यायला आपल्याला थोडंसं खाली वाकून यावं लागेल. मी टॉर्च ऑन करतो आणि आता आपण चाललो आहे पुढे. हातात एक छोटासा दगड ठेवणार आहे. खूप अशी बारीक अशी गुफा आहे ज्यात आपल्याला वाकून यावं लागतं. आणि पुढे पण मित्रांनो खूप असं बारीक जाण्यासाठी, झोपून जाण्यासाठी मार्ग दिसतोय. थोडंसं जाण्याचा प्रयत्न करू, तरी आपण एक दगड टाकून पाहूया. खूप भीती तर वाटतीये. या गुफेच्या ठिकाणी वटवाघळ पण आहेत मित्रांनो. वटवाघूळ दिसला असेल तुम्हाला. आणि मला अक्षरशः झोपून जावं लागते. मोबाईल वळवायचं म्हटलं तर मला याच्या सकट वळवायला लागते. आणि पुढे जाऊन आपण थोडंसं झोपून हे करणार आहे. माझ्या खिशात पॉवर बँक असल्यामुळे मला थोडंसं प्रॉब्लेम होतोय. बरीचशी अजून पुढं पण गुफा आहे, आपण जास्त पण पुढं नाही जाणार. मित्रांनो या ठिकाणी मी एकटाच आहे, त्यासाठी जास्त रिस्की पण काम होऊ शकते. आता याच्या पुढं जाणं थोडंसं रिस्की आहे, जास्त आतमध्ये नाही. खूप असा सकरा रस्ता आहे, हा कितीपर्यंत लांब गेलेला आहे हे मला पण माहीत नाही आहे. आणि अक्षरशः माझे पाय थरथर कापतात आहे, कारण की मी या ठिकाणी एकटाच आहे, माझ्या मदतीसाठी कोणीच नाही. हे पहा मित्रांनो, बरंच आतमध्ये आहे आणि मी बरंच आतमध्ये आलेलो आहे.
हा रस्ता आणि हा माझ्या मागचा रस्ता आहे. हा जवळजवळ झोपून यायला लागतं. या ठिकाणी जवळजवळ येण्यासाठी झोपून यायला लागतं. या गुफेची माहिती फारच कमी लोकांना आहे, जी की मंदिराच्या मागच्या साईडला आहे. आता आपण या ठिकाणावरून परत रिटर्न जाणार आहे आणि या ठिकाणावरून जाण्यासाठी आपण निघालो आहे. मित्रांनो, या ठिकाणी झोपून यायला लागते, जसं मगाशी आलो त्या टाईपमध्ये. अक्षरशः आता थोडंसं बाहेर आलोय. अवघड अवघड खतरनाक. मी जवळजवळ पूर्ण खराब झालोय. माझ्या कपड्यांवर पूर्ण मातीचं खालचं जे काय आहे ते हे झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी जास्त वेळ न थांबता लवकर निघणार आहे बाहेर. ह्या गुफेमध्ये येताना खाली वाकून यावंच लागतं. आणि आता आपण बरंचसा बाहेर आलोय. बाहेर आल्यानंतर माझी अवस्था तुम्ही पाहू शकता कशी झालेली आहे. अक्षरशः ही गुफा खरंच खूप खूप म्हणजे खूप आतमध्ये असलेली आहे. आणि याच व्यतिरिक्त अजून एक दुसरीकडे एक गुफा आहे, पण ती गुफा कुठे आहे हे मला पण माहीत नाही आहे. पण या गुफेमध्ये जाऊन मी माझी हालत थोडीशी तुम्हाला दाखवण्यासाठी बेकार गेली आहे आणि थोडीशी भीती पण वाटत होती, कारण की ह्या अशा ठिकाणी कोणता पण प्राणी असू शकतो आणि तो आपल्याला खूप धोकादायक पण आहे. आता मी जस्ट हसतोय, पण त्या सिच्युएशनला मला पण काही सुचणार नाही. तर मित्रांनो, या गुफेला नक्की एक्सप्लोअर करा आणि तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा. इथे येताना थोडंसं मित्रांना किंवा तुमच्या टीमसोबतच यावा आणि यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब तर बनतोच. नक्की तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि या चॅनलला आत्तापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहताय तर त्याबद्दल धन्यवाद. आणि असाच एक्सपिरियन्स किंवा असाच थ्रिल तुम्हाला या चॅनलवर येत राहणार आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे नैसर्गिक पुलाकडे, जो की हाटकेश्वरच्या त्या साईडला आहे. आता आपण मंदिरापासून नैसर्गिक पुलाकडे चाललोय आणि आता समोर आपल्याला दिसतंय ते एक कुंड आहे पाण्याचं. हे पाणी तुम्ही नक्की म्हणजे जर गडावर जर चुकून पाणी नाही आणलं तर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. अतिशय पिण्यायोग्य पाणी आहे.
आणि मित्रांनो, ह्या इथं बादली पण ठेवलेली आहे, तर या बादलीने पाणी काढून तुम्ही काढून पिऊ शकता. उतरण्याची पण काही गरज लागणार नाही. मगाशी आपण त्या गुहेमध्ये गेलो आणि तिथे थोडीशी इंजरी झालेली आहे मला, थोडंसं खरचटलं आहे, थोडीशी चुनचुन पण होती आहे. आता वरतून पण इथं पाणी येतं आहे आणि थोडंसं इथं साचलेलं आहे. आणि तुम्हाला प्राण्यांचे पाय दिसत असतील इथं, जे की इथं पाणी पिण्यासाठी येतात ते. तर नैसर्गिक पुलाच्या जवळ आपल्याला ही एक पिंड पाहायला मिळते. आणि मित्रांनो, फायनली आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहे. या ठिकाणी येताना थोडंसं सावधानीने उतरा. तशा इथं छोट्या छोट्या इथं पायऱ्या बनवलेल्या आहेत कोणीतरी. इथून जर आपण सटकलो तर या ठिकाणी, नाहीतर या ठिकाणी, या दोन्ही साईडला आपण कुठे ना कुठे दरीत कोसळू. आता मी जिथे आहे तो नैसर्गिक पूल आहे आणि नैसर्गिक पुलाच्या मी ठीक मध्यभागी उभा आहे. आणि या दरीतून थंडगार वारं ही वाहत आहे, ते पण जोरामध्ये. इथून जर पाय सटकला तर इथून खालीच मग. हे खालचा व्ह्यू अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. मी त्या तिथून खाली उतरून इकडे वरती चढून ह्या साईडला आलोय. तर तुम्हाला नैसर्गिक ब्रिज हा दाखवण्यासाठी हा पहा, मला इथपर्यंतच येता आलं, कारण की इथून पुढं खोल दरी, डायरेक्ट दरीमध्ये जाऊ, त्यासाठी आपण इथूनच आपण रिटर्न जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी येत जाऊ नका शक्यतो. आत्ताच मित्रांनो मी त्या जागेवर गेलतो, हे पाहू शकता. त्या जागेवरून तुम्हाला इथलं ह्या दरीतलं दृश्य दाखवलं, ह्या नैसर्गिक पुलाचं दृश्य दाखवलं. आणि हा रस्ता खूपच अवघड आहे, हा सरळ वरती आहे आणि चढण्यासाठी हा तर लई स्लिपरी आहे. शक्यतो ह्या मार्गावर जाऊच नका. अक्षरशः इथं उतरता वेळेस मला इतकी भीती वाटली, गुफेमध्ये एवढी भीती वाटली नाही तेवढी इथं उतरताना वाटली, कारण की इथून जर पाय स्लिप झाला तर दोन्ही साईडला कोणत्याही दरीत आपण पडू शकतो. आणि खाली उतरता वेळेस मी माझं ट्रायपॉड सगळं जे काही होतं ते सगळं खिशात टाकलं आणि हळूहळू उतरण्यासाठी तर किती 15 मिनिटं तर गेलेच माझे खाली उतरण्यासाठी. खूपच इथून थोडंसं अवघड आहे आणि स्लिपरी पण आहे, पण तुम्हाला एकच सांगणं आहे, या ठिकाणावरून जाऊ नका. तर आत्ता जस्ट मित्रांनो आपण नैसर्गिक पूल पाहिला. तुम्हाला नीट माझ्याकडे ड्रोन नसल्यामुळे तर मला नीट दाखवता तर नाही आला, पण ज्या पद्धतीने मला तुम्हाला दाखवता आला त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नैसर्गिक पुलापासून आपण आलोय हाटकेश्वर मंदिरापाशी. तर मंदिरापासून आपण डायरेक्ट पायथ्याला उतरण्यासाठी घेणार आहे आणि उतरल्यानंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहे ज्या ठिकाणी जगातील सर्वात मोठा महाराजांचा पुतळा बनतोय, ते ठिकाण आपण एक्सप्लोअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो माझ्या मागं तुम्ही पाहू शकता हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी महाराजांचा सर्वात उंच पुतळा बनणार आहे. आणि आपल्याला समोर दिसतोय तो शिवनेरी आहे. या ठिकाणावरून आपल्याला कित्येक किलोमीटरवरून आपल्याला हा पुतळा आपल्याला पाहता येणार आहे. हा अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणावरून आपण जुन्नरमध्ये असो किंवा त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या ठिकाणी असो, त्या ठिकाणावरून आपण हा पुतळा पाहू शकणार आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओचा शेवट इथेच होतोय आणि आत्तापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये नवीन काहीतरी ॲडव्हेंचरस घेऊन. रामकृष्ण हरी.